कल्याणच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडलाय. 5 तास ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने महिलेचा हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरच मृत्यू झालाय. पॅरालाइजचा झटका आल्याने नातेवाईक महिलेला रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते. महिलेला कळवा हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची प्रक्रिया सुरू केली होती, मात्र 5 तास ॲम्ब्युलन्स उपलब्धच झाली नाही. एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध होती, मात्र ॲम्ब्युलन्स चालक एका रुग्णाला कळवा रुग्णालयात घेऊन जाण्यास तयार नव्हता. मृत महिलेचं नाव सविता बिरादर असं आहे. महिलेच्या मृत्यूस रुक्मिणीबाई हॉस्पिटल प्रशासन जबाबदार असल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही आम्ही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी नातेवाईकांची भूमिका आहे.
पहिले इकडे आणलेलं तर हे लोकांना आम्ही बोललं की हे ॲम्ब्युलन्सचं हे सगळं पहिले चेक केलं आणि ते बोलले की कळव्याला घेऊन जावा. तर ते बोलले पहिले फ्रीवाला हे करा, ॲम्ब्युलन्स बोलवा. तर ते वाला केलं तर ते पण बोलले की आम्ही बिझी आहे, आम्ही नाही येऊ शकत. त्यानंतर त्याला ते ह्यांना पण बोललं की तुमचं ॲम्ब्युलन्स करा. त्यांना 12:30 1 वाजता बोललेलं, पण 2, 2:30, 3 वाजले पण ते लोक आले नाही अजून. मग त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली आणि मम्मीला इथपर्यंतच आणलं आणि मी अजून तब्येत खराब झाली मम्मी. ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट घेऊन जा.
2 पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी. ते एक साईडचं असं म्हणजे का हातपाय उठत नव्हते. आम्ही इथे 12 वाजता आलेले, 11:30 12 वाजता नाही भेटले. हां, मी आता 4 वाजेपर्यंत थांबलेलो आम्ही, 3:30पर्यंत.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली 500 रुपये देऊन पण, ती अजून 500 रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स. 5 तास होतो आम्ही सर, 3-3.5 तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे. आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाही आहे, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असं बोलतो डॉक्टर. आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, 2-3 पेशंट पाहिजेत असं बोलतो. आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाही आहे, त्यांचे आई वडील तर आधीच गेलेले आहेत, आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आहे आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर प्रयत्न त्यांनी पाहिजे होता ना.
हां, वेळेवर जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
यावर डॉक्टरांनी स्पष्टीकरण दिलं आहे की रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये महिलेचा मृत्यू प्रकरणात हॉस्पिटलच्या CMO doctor Sandeep Pagare यांनी मान्य केलं आहे की ॲम्ब्युलन्सला उशीर झाला आहे.
घटना अशी घडली की आपल्याकडे साधारण दुपारच्या वेळेस 1 वाजताच्या आसपास आपल्याकडे एक महिला आली होती, सविता बिरदार. तर त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण डॉक्टरांकडे आपण रेफर केलं होतं फिजिशियनला. तर फिजिशियन डॉक्टरांनी सांगितलं होतं की असं असं थोडासा स्ट्रोकसारखं सिमटम्स त्यांना वाटतं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे, त्या ठिकाणी भरती करायची गरज आहे, आवश्यकता आहे. आपल्या ठिकाणी आपल्याकडे इंटेन्सिव्ह केअर युनिट हे उपलब्ध नसल्यामुळे आपले जे ऑन ड्युटी डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना एक रेफरन्स लेटर देऊन त्याला पुढे एक हायर सेंटर फॅसिलिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी एक ॲडवाईस केलेला आहे. आता परंतु असं आहे की त्यांचं जो 108चं ॲम्ब्युलन्स आणि हे जे ॲम्ब्युलन्स आहे तर ह्याचं थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे तर ते नेण्यासाठी डिले झालं असं आहे. तर त्यासाठी हे जे आहे आता ह्या ठिकाणी त्या बिचारी डिसीज तिचा मृत्यू झालेला आहे. असं त्यांनी सांगितलं असेल तर त्याबद्दल आम्ही एक सविस्तर इन्क्वायरी आम्ही आमच्या लेवलला करू आणि त्याच्यानंतरच आपण त्याबद्दल कमेंट करू शकू. येस, ॲम्ब्युलन्सला डिले झालेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.